मित्रांनो, आज अ, विंगचं मैदान झालं आणि त्या विंगच्या मैदानात आज एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे आनंदी. बघूया कुठल्या गावचा आहे आणि आज चांगल्या रीतीने तो पळाला आणि एक नंबरचा मान पटकवलेला आहे. शेट, अ, तुमचा परिचय सांगा आणि नंदीचा परिचय.
मी प्रशांत सुरे डिसले, सुळेवाडी बेटा.
हम्म.
आणि हा भारत आहे आपला.
हम्म.
एक पाच सहा महिने झालं मुं- अं, संभाजीनगरवरून घेतलेला बैल आहे.
हम्म.
आणि आज एक नंबर केलाय, आनंदी आहे.
हम्म. मग अ, सहा महिन्यात गुलाल किती झालं?
सहा महिन्यात तसं एक आ- दहा बारा गुलाल झालेत.
हम्म.
एक अं, बलवडीत एक नंबर केला होता ओपनच्या मैदानात.
हम्म.
आता दुसरा बैल आहे.
हम्म.
आणि अं, हिंदी केसरीला पण दोन नंबर केला होता.
हम्म.
बरेच असे मैदानात त्याने फायनल राहिलाय. अंगापुरात दोन, अमरापूरला तीन नंबर केला होता.
हम्म.
प्रत्येक मैदानात राहतोय, जाईल त्या मैदानात.
म्हणजे जसा तुम्ही चॉईस केला त्याला,
हम्म.
रक्कम दिली, घेतला, त्याचं त्यानं फळ दिलेलं आहे किंवा रकमेचा मोलच नाही म्हणा, नंदीला आपण किंमत करू शकत नाही. पण ज्या दृष्टिकोनातून कोणातून घेतलेला तो दृष्टिकोन त्याने हे केलेला आहे, पूर्ण केलेला आहे की बाबा शर्यतीला नंदी घ्यायचा आहे, घेतला आणि तो फायनल घ्यायला लागला.
आणि नक्कीच त्यांना आम्हाला ज्या म्हणजे आम्ही ज्या आशेने घेतला होता ती आशा पूर्ण केली आणि कायमच पळत राहील.
हम्म.
कुठलाही नंदी गाठला तर त्याच्याबरोबर तो चांगलाच पळतोय.
हम्म. काय बघून त्याला घेतलेला हो शेट?
त्याची गतीच बघितली होती आपण.
हम्म.
आणि कडनं पळतो, डावीनं बैल पब्लिकला फुल स्पीडनं पळतो, आतनं पळतो, काय अडचण नाही त्याची.
हम्म. हम्म.
बघून त्या फेर बघूनच घेतला होता आपण.
हम्म.
तिकडे त्या भागात हे जे बिनजोडला कोण गाडी धरत नव्हतं असं तेच तिकडं नाव आहे.
हम्म. हम्म.
अजून पण तिकडल्या कोणाला जरी सांगितलं तर पायऱ्याला बैल येतात. आता तिकडलाच नाचा होता, आता पायऱ्या जो पळाला बैल तो संभाजीनगरचाच नाचा होता.
हम्म. हम्म. हम्म.
एका फोनवर लगेच ते आले की बाबा भारतभर पळायचं आहे म्हणल्यावर.
हम्म. हम्म.
एवढं नाव आहे बैलाचं.
हम्म. हा कुठल्या खांदी पळतो?
आणि डावीनं पळतो एखादी पब्लिक.
हम्म. मग एक खांदी पब्लिकचा मित्रांनो नंदी आहे, पण तरी दिकाल बघा, त्याला दिकाल मार्केट आहे त्यांनी सांगितलं. बरंच पैरे चांगले चांगले होते ती.
पुढच्या दोन महिन्यात मैदानात चांगल्या मैदानात अं, मा- चांगल्या पायऱ्यात प- पळायला दिसेल तुम्हाला.
हम्म.
पिकअपचं मैदान आहे, पाच लाखाचं मैदान आहे.
हम्म.
ह्या पण मैदानात चांगल्या म, नियोजनात दिसेल बैल.
शेट, अं, मूळ व्यवसाय काय करता?
माझं तसं शेती आहे, पूरक आहे, पतसंस्था एक आहे आणि जमिनीच्या व्यवहारात.
हां. हम्म. हम्म. मग ह्या नादाकडे कसं वळाला?
जन्मजात आपल्या रक्तातच आहे बैलगाडी, अं, म्हणजे बैलाचं आपलं शेतात आपलं शेतकरीच आहे आपण, त्यामुळे नादच आहे आणि तो कायम राहणार.
हां. हम्म. म्हणजे आपला जो परंपरा आहे शेतकऱ्याची, ती परंपरा कायम कुठेही जरी गेलो तर ती विसरली नाही पाहिजे.
नक्की नक्की नक्की. आता आपलं शिक्षण झालंय, सगळ्या गोष्टी आहे सगळ्या, पण मातीची नाळ नाही तुटत, नाद नादच आहे.
हां. हां. बघा मित्रांनो, आपल्याला काय शिकाय भेटते. सगळ्या गोष्टी केल्या, बिझनेस केला, शेती करतायत, अजून व्यवसाय त्यांचं वेगवेगळे आहेत आणि शिकलेले आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, पण अं, जो आपला नाद आहे आणि जी परंपरा आहे ती त्यांनी जपलेली आहे नवीन पिढीसाठी. आणि तुमच्याकडे येतो.
आज तुम्ही त्याला धरलेला आहे, एक नंबरचा नंदी आहे तो, एक नंबर झालेला आहे त्याचा. आज एक नंबरसाठी बैलगाडा मालक भरपूर कष्ट करतात, पैसा घालवतात, बऱ्याच गोष्टी करतात त्या. आज त्याने तो एक नंबर करून दिलेला आहे.
शंभर टक्के. ज्या अर्थी आम्ही ह्यो बैल घेतलेला, मी शेटला एक शब्द टाकलेला की आपल्याला ह्यो नंदी घ्यायचा आहे.
हम्म. हम्म.
पुसेगावच्या मैदानात सगळ्यात वेगवान गट काढणारा हा नंदी आहे.
हम्म.
पेडगाव पेडगावच्या मैदानात अं, काहीतरी बावन्न गटाव्यात पळालेला हा नंदी.
हम्म. हम्म.
त्यावेळी मी शेटला सांगितलं, शेट म्हणून आपल्याला खोंड घ्यायचा एक.
हम्म.
चालते म्हणलं, एक खोंड बघितलाय आम्ही.
हम्म.
आम्ही परत तिकडं महिनाभर ह्याची विचारपूस करत होतो.
हम्म.
त्यानंतर मग आम्ही तिकडे जाऊन ह्यो नंदी दहा लाख एकतीस हजार रोख रक्कमला घेतलाय.
हम्म.
मग तिथनं आणलाय तसा एक. आत्ता हे दोन तीन मैदान आम्हाला पैर तसं पाहिजे होतं तसं भेटलं नाही.
बरोबर.
हा, तेवढंच तीन चार पराभव आहेत.
हम्म.
आणि मोठ्या मोठ्या नंदींच्या आम्ही गाडी पण मारल्यात.
हम्म.
पण आम्ही कुणाचं नाव घेणार नाही, पण काय होतंय की पैऱ्याला खूप अडचण येते आम्हाला.
बरोबर. मग पायऱ्याला अडचण येते ते, त्यातनंही तुम्ही मार्ग काढताय आणि गोलाला त्याला जसं त्याचं स्टेज आहे पाहण्याची किंवा त्याची कॅपॅसिटी आहे तेवढं तुम्ही त्याला ठेवताय.
हो, काय होतंय, जीव लय तळतळतो या बैलासाठी की पैर म्हणजे आम्हाला तसं पाहिजे का नाही तसा बैल आम्हाला मिळणार झाला.
हां. हम्म. हम्म.
ज्या दिवशी याला पुरल असा जोट्यात त्या दिवशी ह्यो इतिहास करणार.
हम्म. हम्म. हम्म.
बलवडीच्या मैदानात मला ओपनच्या मैदानात आमचा दुसरा झाला आणि पहिलंच मैदान जवळजवळ आम्ही पंचवीस दिवस बांधून ठेवलेला फोन.
हम्म.
त्या मैदानात आप्पांचा, किरण आप्पांचा रायना आणि ह्यो आम्ही एक नंबर केला ओपनच्या मैदानात.
हम्म.
मोठे नंदी होते त्यावेळी. आम्हाला ह्याचं कळलं की ह्यो आम्हाला काहीतरी मोठ्या नावारूपात बैल देईल.
बरोबर.
हीच गाडी आमची पुसेगावला पळलेली आज काल.
हम्म.
पण काय झालं, आमच्यानं त्या बैला जरा सुट्टी मेकरकडनं जरा चूक झाली, गाडी जरा आमची लॉबी झाली.
हम्म.
तिथं पळलेली. परत म्हटलं आम्ही निर्णय तिथंच घेतला, मैदानात बैल भरली, म्हणले ह्या मैदानात आपण पळू दुसऱ्याच्या.
हम्म.
मग आज गाडी पळाली आणि गुलाला तर राहिलं आणि एक नंबर असं वाटलं नव्हतं पण दिला.
बघा मित्रांनो, ज्यावेळेस मालकाला आशा नसती एक नंबराची, गुलालाची आशा घेऊन आलेली ती आज, पण आज त्याने तो एक नंबर कालची कमी आज भरून काढली का?
काढली काढली शंभर टक्के. आणि कसं आहे, ही एवढी जी आमची आहे ती का नाही, ह्यात म्हणजे हे पाच सहा जणच मोठे आहे ते आणि या बारक्यांच्या विश्वास ठेवणारे ही पाच सहा लोक आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या ह्याच्यातनं आम्ही सगळं करतो.
हम्म.
म्हणजे ज्यावेळी एक माणूस असतो की बाबा तुम्ही हे करा आणि पुरी टीम एकजुटीनं करते का नाही, त्यावेळी खूप मोठा आनंद आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि मालकांचा म्हणजे आमची इतका विश्वास आहे, तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीमाग आहे.
हम्म. बरोबर.
मग त्या ह्याच्यातनं आम्हाला म्हणजे सगळ्या गोष्टी मिळाल्या. आज ड्रायव्हर पण भेटलं.
हम्म.
आमचं जरा वाईट भांडण पण झालेलं, पण आज त्याने आम्हाला दिलं करून.
हम्म.
एक नंबर करतो.
एक.
ड्रायव्हर आज एक नंबर करून दिलेला आहे तुम्ही. कसा पळाय? कारण मी कायम बोलतो मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा कोण असेल जास्त जवळून बघणार तर ड्रायव्हर. काय वैशिष्ट्य जाणवलं?
आता ही वासरू मी प्रत्येक मैदानात बघतो पळायला, पण कधी योग आला नाही बाबा हिची गाडी आणायसाठी.
हम्म. हम्म.
पण शेटला एक शब्द दिला, ज्याशी गाडी बसून त्याशी एक नंबर करून देणार मी.
हम्म.
आणि आज पहिल्यांदाच गाडी बसली आणि एक नंबर झाला, त्यातच लय आनंद आहे.
हम्म.
आणि वासरू चांगलं पळते तर चांगलं पळते काय.
बघा मित्रांनो, शब्द पाळला त्यांनी, एक नंबर करून देणार आणि केला. असं कमी दहा ते एखादा ड्रायव्हर आहे किंवा बैल आहे की आपल्या मालकाचा शब्द पाळतो.
आता बैलगाडी क्षेत्रात कसं शेठ आणि मी एक सात आठ वर्ष झालं आम्ही दोघं संघच आहे.
हां. हम्म.
शेठ म्हणजे लय जुन्या दिवसापासून या क्षेत्रात आहे ते, पण असं कधी योग आला नाही की बाबा गा ड्रायव्हर म्हणायचं आम्हालाच गाडी आणायची आहे ती आणा.
हम्म.
आम्ही म्हणजे माझं कसं असतंय, कुठला ड्रायव्हर बसेल ते बसू द्या.
हम्म.
शेठ म्हणलं तुम्ही आज गाडी बसायचं, ठीक आहे म्हणलं बसतो.
हम्म.
आणि आमचं पुसेगावच्या मैदानात चर्चा झाली, ज्या दिवशी मी गाडी बसेन त्याशी एक नंबर करून देणार तुम्हाला. आणि शेठ म्हणलं आज गाडी तुम्ही हाना, हाणली गाडी, तिने फेर चांगली गाडी पडली, एक नंबर गाडीने केला.
हम्म. शेट खरं आहे बरं का, तुमच्यासारखे बैलगाडा मालक कमी बघायला भेटतात आत्ताच्या कलियुगाच्या काळात. कारण बऱ्याच मुलाखती घेतो मी, सगळे जण म्हणतात की विश्वास पाहिजे मालकाचा आपल्या ड्रायव्हरवरती किंवा आपली जी टीम आहे त्यांच्यावरती विश्वास, आणि तुम्ही तो ठेवताय.
नक्कीच आम्ही यश अपयश ही घेतच आलोय.
हम्म.
आम्ही जवळजवळ दोनशे गट पास केलेत, पण आम्हाला सेमी मिळत नव्हता.
हम्म.
सलग दोनशे गट अं, पास केले पण सेमी मिळाला नाही. पण ही आमची सगळी टीम आहे. आमचे दीपक पाटोळे आहेत, आता त्यांच्याकडेच बैल आहे, शिवाभाऊ आहेत आमचे, अं, फौजी आहेत म्हणा, अं, शैलेश भाऊ आहेत, बाकी सगळे आहेत आपले दीपक वगैरे, ही सगळी टीम आहे आमची. ही पहिल्या दिवसापासून आहे आणि आतापर्यंत आहे. म्हणजे बैलगाडी क्षेत्र आम्ही वीसला चालू झालं, एकवीस तेव्हापासून आम्ही संघ आहे, आज पण संघच आहे, म्हणजे यशात पण अपयशात पण. त्यामुळे सगळ्यांचा सहकार्य आहे आम्हाला.
मग म्हणतात का ना, आपली ती मराठीत म्हण आहे की एकजुटीची ताकद, ती ताकद ज्यावेळेस एकत्र राहते कायम त्यावेळेस असं यश बघायला भेटते.
येस येस नक्की. ही सगळी घरची आहेत आमची, गाडी आमची स्वतःची आहे, बैल आता घरचा साज आमचा पळतो.
हं.
म्हणजे आम्ही काय कमीच ठेवली नाही बाबा कोणी उद्या पाय पायऱ्याला नाही म्हणलं काय म्हणलं, आपल्या घरची भरायची चालायचं.
बरोबर.
आणि ही कुणालाही बोलावं लागत नाही, स्वतःहून येते ती, स्वतःहून करते ती. मीच नसतोय बऱ्यापैकी मैदानात, ही सगळी असते ती.
मित्रांनो, फौजी पण आले, ते फौजीचं दोन शब्द शंभर टक्के घेऊया. फौजी, आज नंदीनं तुमच्या गुलाल केलाय आणि तुम्ही मगाशी बघितले त्याला धरल्याला, आनंदी भरपूर, चेहऱ्यावर स्माईल होती.
हो, बरोबर आहे. ज्यावेळी मी सुट्टीला आलोय आणि या बैलानं कधी गुलाल दिला नाही, असं कधी झालं नाही.
हम्म. हम्म.
दर सुट्टीला आलो की मी मैदान असते, एकशे एक टक्का मी मैदानात हजर असतो.
हम्म.
आज पहिलं सुट्टीचं पहिलं मैदान आहे
हम्म.
हो, नाही.
परवा.
आता तिथं ड्युटी निभावण्यात आणि इथं बैलगाडा क्षेत्राचा आनंद घेण्यात काय वेगळं वैशिष्ट्य जाणवतं?
वैशिष्ट्य म्हणजे एक आनंद भेटतो आपल्याला, म्हणजे एक सगळी माणसं भेटतात किंवा जोडलेले मित्र भेटतात सगळे.
हम्म.
एक म्हणजे बघण्यात एक मन आणि माइंड फ्री होऊन जातो सगळा.
बरं.
हम्म.
मित्रांनो बघा.
मला वाटतंय ज्यावेळी आम्ही बैल घ्यायला गेलेलो, शेठ फौजी, त्यावेळी ते आलेले.
हम्म.
त्याच्यावर सुट्टीनं सुट्टी आले ते काल, त्यांच्या मुलीचा बरस होतं, मग तिथूनच डायरेक्ट इकडं आले ते. आणि आज आम्हाला एक नंबर भेटला. त्यांचा पायगुण आमच्या बैलासाठी लय मोठा आहे, लय मोठा आहे. म्हणजे ज्या ज्या वेळी आले त्यावेळी आम्ही एक नंबर केला.
बघा मित्रांनो, खरं आहे, ह्या गोष्टी मानाय पाहिजेत, कारण कधी कधी एखाद्याचं लक असतं. आता तुम्ही तर ना जुने जाणतात का तुम्हाला जास्त नॉलेज आहे ह्यातलं. त्याच्या पळाचं वैशिष्ट्य काय जाणवलं आज तीन फेऱ्यात?
पळायचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं काय विषयच नाही.
हां.
चांगला पळतोय खोंड.
हम्म. फायनलला काय वाटलं?
फायनलला म्हणजे त्याने फेर हातातच आहे खोंड, मारूनच घेतलं नाही ना त्याने.
हां. हम्म.
चांगला पळतोय खोंड, काय विषय नाही.
आता पायऱ्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर देणं गरजेचं आहे का तुम्हाला?
द्या की.
कुणाचा द्यायचा, कोण नियोजन करतंय? तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि कसा पायरा पाहिजे?
पैरा म्हणजे कसं, आमच्या बैलाला पुरल असा बैल पाहिजे. आम्हाला लयच मोठा पाहिजे असं नाही. आमच्या बैलाला घेऊन जाणारा बैल जरी भेटला तरी आम्हाला लय मोठी गोष्ट आहे. आपल्याला असं नाही की बाबा मोठाच बैल भेटावा. जो आमच्या बैलाला म्हणजे पुरेल असाच आम्हाला बैल पाहिजे. ज्या दिवशी याला बैल पुरेल असं वाटेल का नाही, त्या दिवशी आम्ही एकच नंबर करू.
हम्म.
आम्हाला माझ्या तर हिशोबानं ह्या नंदीला का नाही, आम्हाला उर्मिला ताईचा अर्जुन घालायचा आणि त्या बैलावर पळायचं.
हम्म.
त्या बैलावर माझी लय मोठी इच्छा आहे आणि ताईंनी तो बैल द्यावा आम्हाला एक वेळेस, एवढी लय मोठी इच्छा आहे.
हम्म. तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं माझं नाव शिवाभाऊ विंकर म्हणून मला बैलगाडी क्षेत्रात ओळखते ती. मा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहा हजार पाच तेवीस दहा.
हम्म. मित्रांनो बघा, त्यांनी नंबर दिलेला आहे आणि शंभर टक्के ते जर त्यांच्या नंदीला जास्त साजेस असा जर पायरा असेल, बैल असेल तर ते देणार आहेत पायरा. आणि मी अशी शुभेच्छा करतो की जी तुम्ही आत्ता इच्छा व्यक्त केली ती इच्छा तुमची पूर्ण होईल. धन्यवाद.